श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो. स्वामी म्हणतात, कौतुक करणाऱ्या शेकडो व्यक्तींपेक्षा प्रोत्साहित करणारी एक व्यक्ती सोबत असावी, जी आयुष्यातील सर्व नकारात्मकतेला पुरून उरेल. आयुष्यात अशी नाती जोडा जी रक्ताची नसली म्हणून काय झालं, पण हक्काची असली पाहिजे. रक्ताच्या नात्यांची जाणीव भरून निघाली पाहिजे. स्वामींना तुम्ही आम्ही दुःख दुःखी राहावे असे कधी वाटत नाही. म्हणून परमात्माचे होण्यासाठी एकच त्यांच्याजवळ मागू नका मागू, तुझ्या नामात प्रेम दे एवढेच मागू. नामाचे प्रेम ज्याला लागले त्याच्यामागे परमात्मा उभा राहील. हे अगदी अगदी सत्य सत्य त्रिवाचा सांगतो बरे का. आता एकच करा, थोडे तरी नाम घेतल्याशिवाय राहू नका. त्याला मोठी क्रिया आणि विधी असतो असे काही नाही बरे का. आवडीने प्रेमाने भगवंताचे नाव घ्या. एकदा तरी त्या कळवळीने अशी हाक मारा की भगवंताला तुम्हाला येऊन भेटावेसे वाटले पाहिजे, असे तुम्ही करा. स्वामी तुमचे सगळ्यांचे कल्याण करतील. स्वीकृती हे एक अमोघ साधन आहे, जे कठीण प्रसंगातही अंतःकरणाला शांतीचा स्पर्श देते. स्वीकार म्हणजे पराभव नव्हे, तर आत्म्याच्या प्रकाशात वास्तव ओळखून त्यातून पुढे जाण्याची अंतर्गत शक्ती मिळणे होय. जे घडते ते ब्रह्मांडीय इच्छेनुसार असते आणि जे आपल्या नियंत्रणात नाही ते शांततेने स्वीकारणे हेच खरी खरे भगवंताचे ज्ञान आहे. हेच भगवद्गीतेतील कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन या श्लोकाचे खरे मर्म. भूतकाळ स्वीकारून वर्तमानात सजगतेने कर्म करत पुरुषार्थाने भविष्य घडवणे. स्वामी म्हणतात, हम गया नहीं जिंदा है. श्री स्वामी समर्थ महाराज म्हणतात, माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, ते दुसरे सेवेकरी कसेही वागले तुमच्याशी तर ते सोडून द्या आणि तुम्ही छान आयुष्य जगा. स्वामी समर्थ महाराजांच्या दरबारात सगळ्या सेवेकऱ्यांची आयुष्यात सगळं संपलंच. सेवेकरांच्या कर्माचा हिशोब असतो. जेव्हा तुम्हाला वाटते आयुष्यात सगळं का संपलं तेव्हा स्वामींच्या दरबारात धाव घ्या. स्वामी थोडासा आयुष्यात आनंद आला की लगेच कसं सगळं विस्कटलं लय. आदल्या दिवशी खळखळून हसल्यावर का दुसऱ्या दिवशी डोळ्यात पाणी येतं? सगळं सूर सुरळीत का होत नाही? किती अंत बघणार? मी डोळे मिटून स्वामींच्या पायाशी मन उघडलं आणि अंतर्मनातून हळूच आवाज आला, तुझं दुःख मला माहीत आहे, पण प्रत्येक अश्रू हा तुझ्या आत्म्याची घडण आहे. वाईट दिवस म्हणजे संधी तुला स्वतःला ओळखायची, तुझ्या ताकदीवर विश्वास ठेवायची. मी तुझ्या तुझा संयम पाहतोय. जो माती माती आगीतून जातो तीच सुवर्ण बनते. तुझं कर्म शुद्ध ठेव, तुझं मन प्रामाणिक ठेव, फळ वेळेनुसार मिळेल. कारण जे तुझं आहे ते तुझ्यापर्यंत यायलाच पाहिजे. त्या आकाशात ते कधी आधीच ठरलेलं आहे. आणि हो, जेव्हा सगळं आपल्या सारखं वाटेल आपल्याला सारखं वाटेल तेव्हाच नव्याची सुरुवात होईल. नियती त्याचीच परीक्षा घेते ज्याच्यात ती पार करण्याची ताकद असते. खचून जाऊ नकोस, विश्वास ठेव आणि भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी सांगतात, आपल्या आयुष्यात कोण येणार हे आपण जन्मताच ठरवलेलं असतं. येणाऱ्या प्रत्येक माणसाच्या येण्यामागे काहीतरी कारण असते. काही लोक आपल्या वाईट क कामांची शिक्षा द्यायला येतात, तर काही लोक आपल्या चांगल्या कर्मांची फळं द्यायला येतात. म्हणूनच काही लोकांकडून आपल्याला खूप त्रास होतो. चुकलो मी अनेक वेळा, पडत गेलो, भरकटत गेलो, पण त्यांच्या कृपेचा हात कधी सुटला नाही. हे माझे गुरु, माझे स्वामी, ज्यांनी मला अंधारातून ओढून पुन्हा प्रकाशात आणलं. स्वामी म्हणतात, आयुष्यात कोण कसं वागलं हे लक्षात ठेवण्यापेक्षा त्यातून तुम्ही काय शिकलात आणि पुढे काय करावं लागेल हे डोक्यात ठेवा. कुणी आपल्यावर थोडेसे उपकार केले तर आपण त्यांच्यावर ढीगभर प्र परोपकार करण्याची तयारी ठेवा. आपली संस्कृती वाटून खाण्याची आहे, ओर ओरबाडून खा घेण्याची नाही. सावली देणारे कधीच परतफेडीची अपेक्षा करत नाही, मग ते वृक्ष असो की आई वडील. या भौतिक संसारात सर्वात अमूल्य म्हणजे तुझी वेळ. एकदा गेली की परत येत नाही. कितीही श्रीमंत असलास तरी विकत घेता येत नाही. आता या वेळी तू जे काही ठरवशील तेच तुझं भाग्य, भविष्य ठरेल. म्हणून वर्तमान असे कर की भविष्य आपोआप चांगले होईल.
स्वामी सांगतात, बळ आल्यावर प्रत्येक पाखरानं आभाळात जरूर उडावं, पण ज्या घरट्याने आपल्याला ऊब दिली ते घरटं कधी विसरू नये. अपयशाच्या कठीण खडकाखालीच यशाच्या पा पाण्याचा झरा असतो. अपयशाने खचू नका, अधिक जिद्दी व्हा. आत्मविश्वास हे एक प्रभावी अंजन आहे. हे ज्याच्या डोळ्यात लक लकालक असेल त्याला कसल्याही काळोखातून अचूक मार्ग दिसतो. स्वामी म्हणतात, सुख आणि वय या दोघांचं कधीच पटत नाही. कारण खूप मेहनत करून सुखाला घरी येऊन घेऊन आलो तर वय नाराज होऊन निघून गेलेलं असतं. म्हणून तुमचं कार्य संपलं असेल तर बाजूला व्हा आणि दुसऱ्यांसाठी मार्ग मोकळा करा. तळमळ लागल्यावर गुरुभेट निश्चित. काय करावे हे मनुष्याला कळते, पण त्याचे मन त्याला आवरत नाही. विषयाचा उपभोग घेताना आपले मन त्यामध्ये रंगून जाते आणि त्याचे सुखदुःख निस्तरताना मात्र आपली भ्रमिष्ट सारखी चित्तवृत्ती होते. आपल्याला झालेला भ्रम नाहीसा करायला तीन गोष्टी आवश्यक आहे. एक सद्विचार, दुसरी नामस्मरण आणि तिसरी सत्संगती. संत ओळखणे फार कठीण आहे. आपण त्यांच्यासारखे व्हावे तेव्हाच तो काळ कळायचा. त्यापेक्षा सद्विचार बाळगणे सोपे. भगवंताचा विचार तोच सुविचार होय. भगवंताच्या कथा ऐकाव्यात, त्याच्या लीला वर्णन कराव्यात, त्याच्या वर्णनांचे ग्रंथ वाचावेत, पण या याहीपेक्षा आपल्याजवळ राहणारे असे त्याचे नाम घ्यावे. तुम्ही नेहमी नाम घेत गेलात तर तुम्हाला संत धुंडीत जाण्याची जरूर न पडतात. संतच, अगदी हिमालयातले संत तुम्हाला धुंडीत येऊन तुमचे काम करतील. अहो, खडीसाखर ठेवली की मुंग मुंगळ्यांना आमंत्रण करायला नको. तुम्ही म्हणाल आम्हाला ते करता येत नाही, पण आपण आपल्या मुलाला शाळेत घालतो आणि तो न शिकला किंवा त्याला अभ्यास येत नसला तर पुन्हा त्याच वर्गात त्याला ब बळजबरीने ठेवतोच का नाही? त्याला एखादी विद्या आली नाही तर दुसरी कोणती येईल ती शिक शिकवतोच की नाही? आणि त्याने आपल्या पोटापाण्याची व्यवस्था करायला तयार व्हावे म्हणून आपल्याला तळमळ लागतेच का नाही की नाही? तशी परमेश्वर मिळावा म्हणून आपल्याला तळमळ लागली आहे का?
तशी तळमळ लागली म्हणजे तुमचा गुरु प्रत्यक्ष जमिनीतून वर येईल. तो सारखा तुमच्याकरता वाट पाहत असतो. आई मुलाची फार तर एक जन्मापर्यंत म्हणजे देह आहे तोपर्यंतच काळजी करेल, पण गुरु हा जन्मोजन्मी तुमची काळजी घ्यायला तयार आहे. त्याला देह नसला तरी तो नाही असे समजू नका. तुम्ही दुःखित झाला म्हणजे तो दुःखित होतो, म्हणून तुम्ही केव्हाही दुःखित होऊ नका. देहाचे भोग येतील जातील, पण तुम्ही सदा आनंदात राहा. तुम्हाला आता काही करणे उरले आहे असे मानू नका. गुरुभेट झाली म्हणजे तुम्ही तुम्ही मना तुम्ही प पणाने उरतच नाही. मात्र गुरुला अनन्य शरण जा. शिष्य मला भेटला तेव्हा तो आनंदाने नाचू लागला. मी त्याला विचारले, तुला एवढा कसला आनंद झाला आहे? त्यावर तो म्हणाला, मला आता आनंदाशिवाय दुसरे काही उरलेच नाही, कारण मला आज गुरु भेटले. जो असा झाला त्यालाच खरी गुरुची भेट झाली. तरी तुम्ही तो गुरुला अनन्य शरण जा, म्हणजे तुम्ही आणखी काही करण्याची जरुरी नाही. सकारात्मक सकारात्मक विचारांनी सुरुवात करा, दिवस सुंदर जाईल. नामस्मरण करताना चित्त एकाग्र का होत नाही, त्याकरता काय करावे? नामस्मरण करीत असताना हजार तऱ्हेचे विचार मनात येतात, हे खरे खरे आहे. त्यांना आव त्यांना आवरण्याचा पहिला उपाय म्हणजे त्या विचारांच्या मागे न जाणे. विचार मनात आले आले तर त्या विचारांना फाटे फोडून ते वाढवू नयेत, म्हणजेच मनोराज्य करू नये. विचार जसे येतील तसे तसे जातील, तिकडे लक्ष देऊ नये. चित्त एकाग्र होण्याकरताच नामस्मरणाची गरज आहे. चित्ताची एकाग्रता ही फार पुढची पायरी आहे. चित्त चित्त चंचल आहे, त्याला कुठेतरी स्थिर करून ठेवल्याशिवाय भागत नाही, म्हणून ते नामात गुंतवून ठेवावे. नामस्मरण करीत असताना ते नाम आपल्या कानांनी ऐकावे. एकाग्रता व्हायला मदत होईल. एकाग्रता झाल्याशिवाय नाम घेण्यात अर्थ नाही आणि नामाशिवाय एकाग्रता होणार नाही या संशयात न पडता साधे सोपे नाम घ्यावे, म्हणजे आपोआप एकाग्रता हो येईल. दुसरी गोष्ट अशी की ज्यांची आपल्या आपल्याला आवड असत असते त्यात आपल्याला एकाग्र होता येते. आपल्याला विषयाची आवड असते म्हणून विषयाचे सेवन करताना आपण एकाग्र होतो. मग त्याचप्रमाणे विषयाच्या ऐवजी आपण परमात्म्याची आवड धरली तर त्याच्या ठिकाणीही एकाग्रता होता येणार नाही का? म्हणून आज विषयाची जितकी आवड आहे तितकीच देवाच्या प्राप्तीबद्दलही आवड ठेवावी, म्हणजे आपल्याला ज्याच्या त्याच्या ठिकाणी एकाग्रता होईल. एकाग्रता म्हणजे त्या ठिकाणी समरस होणे. मीठ पाण्यात टाकले म्हणजे ते पाण्याहून वेगळे राहते का? योग योग केल्याने एकाग्रता हो होता येईल येईल का? खरे, पण जोपर्यंत समाधी आहे तोपर्यंतच ती एकाग्रता टिकेल. सर्वभूती भगवंताव पाहणे हेच खरे एकाग्रतेचे साधन आहे. सर्व ठिकाणी तोच भरलेला आहे असे समजल्यावर द्वैत कुठे राहिले? आणि जिथे द्वैत गेले तिथे आपोआप एकाग्रता आलीच. अशी एकाग्रता साधचे तीच खरी समाधी होय. मनुष्य अगदी एकटा असला किंवा एकांतात असला तरी आपल्या कल्पनेने तो अनेक माणसे आपल्या भोवती गोळा करतो. विषयांत विद्वान लोकांना कल्पना जास्त असतात. तेव्हा कल्पना करा करायचीच तर ती भगवंताविषयी करूया. भगवंत हा दाता आहे, त्राता आहे, सुख देणारा आहे अशी कल्पना आपण करूया. त्यातच खरे हित आहे. कल्पनेच्या पलीकडे असणारा परमात्मा आपण कल्पनेत आणून सगुण करावा आणि तिथेच आपले चित्त स्थिर करण्याचा प्रयत्न प्रयत्न करावा. मग एकाग्रता होत नसेल तर न हो, पण नामस्मरण सोडू नये. बोला अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरू अवधूत चिंतन भक्तवत्सल भक्ताभिमानी अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज. स्वामी कार्य करताना तुम्हाला कोणी वाईट म्हणो, कोणी तुम्हाला अडथळे निर्माण करो, तरीही आपले स्वामी कार्य कधीही सोडायचे नसते. ज्या कार्याचे दुसऱ्यांचे चांगले होते ते कार्य कधी सोडू नये. आणि जेव्हा आपण दुसऱ्यांचे चांगले करतो तेव्हा आपले चांगले करण्यासाठी स्वामी समर्थ असतात. त्याकरता स्वामी म्हणतात, शंभर निंदकांच्या बरोबर राहण्यापेक्षा दहा सज्जनांच्या बरोबर राहणं कधीही चांगलं. कारण सोनाराचा कचरा हा वाण्याचा ब बदामापेक्षा महाग असतो.
आयुष्यात कोण येणार, कोण आपल्यासोबत आहे, कोण थांबणार आहे किंवा कोण निघून जाणार आहे, या सगळ्या गोष्टींना आपल्या अंतःकरणावर परिणाम होणार नाही असा विचार जर मनाशी ठाम केला तर आयुष्य नक्की सुंदर बनल. स्वामी सांगतील सांगतात, चालताना जर को काही लोक वाटेत अधुरी साथ सोडून गेले तरी पूर्ण प्रवासासाठी परमेश्वराने योग्य पर्याय आधीच तयार केलेला असतो. फक्त आपली भक्ती निरपेक्ष, नितळ आणि निर्मळ असली पाहिजे आणि आपली कर्म पवित्र आणि सात्विक असली पाहिजेत. या जगात आपली भावना, आपली ओळख, आपले मी पण हे सर्व फक्त आणि फक्त परमेश्वरांशी नातं जपत असताना उपयोगी उपयोगी ठरतं. अहंकार, अभिमान आणि अपेक्षांचा बोजा बाजूला ठेवून जर चाललो तर श्री स्वामी समर्थ महाराज आपल्याला कधीही एकटे पडू देत नाही. जो जन माझ्या शरण आलाच त्याचे कल्याण केलेच आहे श्री स्वामी समर्थ. तर श्री स्वामी समर्थ. धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.